मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरच्या नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक 10 मधील सावरकर नगर येथील बागुल ड्रायव्हिंग स्कूल समोरील रस्त्याचे काम सुरू. बागुल ड्रायव्हिंग समोरील लोखंडे यांच्या घराशेजारील आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या माध्यमातून रस्त्याचे काम सुरू झाले आहे. या निमित्ताने झाडांची छाटणी करण्यात आली. या रस्त्यांची पाहणी भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते श्री महेश हिरे, महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका सौ माधुरी बोलकर, श्री गणेश बोलकर, राजेश दराडे, राज हिरे, भगवान काकड, रवींद्र भोर, विनोद निकम यांनी केली.
परिसरातील नागरिकांनी 8 दिवसापूर्वी आमच्याकडे एक निवेदन दिलं होतं. हा तसा एक 20-25 वर्षापूर्वीचा लेआउट आहे. 9 मीटरचा हा रस्ता लेआउट मंजूर झालेला आहे, पण एक्झिस्टिंग आता 3 मीटरच रस्ता उपलब्ध आहे. तर आता इथे महापालिकेचे डेप्युटी इंजिनियर कोल्हे साहेब आणि उद्यान विभागाचे काही कर्मचारी पण इथं आले आहेत. लवकरच या रस्त्याचं काम, 3 मीटर जो एक्झिस्टिंग रस्ता आहे त्याचं काम आम्ही सुरू करणार आहोत आणि या नागरिकांनी म्हणजे या नागरिकांची जे गैरसोय आहे ती लवकर दूर होईल अशी मी खात्री बाळगतो. पण लोखंडे परिवाराने पण खूप सहकार्य करून त्यांची असलेली कंपाऊंड ते स्वतःहून शिफ्ट करतात. असे नागरिक खूप कमी भेटतात.
बागुल ड्रायव्हिंग स्कूलसमोरील रस्त्याचा विषय गेल्या 20 ते 25 वर्षापासून 3 मीटर रस्ता लेआउटमध्ये दाखवलेला असताना प्रत्यक्ष जागेवर नसल्यामुळे मागील रहिवासी दत्त मंदिर परिसर, शनी मंदिर परिसरातील व देवी मंदिर परिसरात नागरिकांना 1 किलोमीटरचा वळसा घालून जाण्यात येण्यात जावं लागत होतं. इथल्या नागरिकांनी 3 ते 4 वर्षापूर्वी आमच्याकडे त्याची तक्रार केली. आम्ही कामाला सुरुवात केली, पण काही टेक्निकल इश्यू झाल्यामुळे काम थांबलं. त्याच्यानंतर आधीच्या सर्व नागरिकांनी आपल्या लोकप्रिय आमदार यांच्याकडे निवेदन दिलं. त्याची तात्काळ त्यांनी दखल घेऊन आज सर्व अधिकारी त्या जागेवर बोलवलेले आहेत आणि एवढ्या 2-3 दिवसात या रस्त्याचं काम 3 मीटर ताबडतोब सुरू होणार आहे.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.